या योजनेचा चालू व्याजदर सात पूर्णांक पन्नास टक्के आहे आणि त्याप्रमाणे आता आपल्याला किती परतावा मिळतो हे आपण या स्क्रीनवर दिसणाऱ्या टेबलमध्ये बघूया. जर तुम्ही या योजनेत एक लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी एक लाख चव्वेचाळीस हजार पेक्षा जास्त परतावा तुम्हाला मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दोन लाख दहा हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल. जर तुम्ही या योजनेत पाच लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी सात लाख चोवीस हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर दहा लाख एकावन्न हजार पेक्षा जास्त परतावा मिळेल. आणि तुम्ही या योजनेत दहा लाख रुपये गुंतवले तर पाच वर्षांनी चौदा लाख एकोणपन्नास हजार पेक्षा जास्त आणि दहा वर्ष गुंतवणूक केली तर एकवीस लाखांपेक्षा जास्त परतावा मिळेल. थोडक्यात तुम्ही या योजनेत केलेली गुंतवणूक दाम दुप्पट तर होतेच, पण त्यावर स्टेट बँकेची सुरक्षितता सुद्धा मिळते आणि स्टेट बँक ही भारतातील सगळ्यात मोठी सरकारी बँक आहे. या योजनेचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे या योजनेत आपल्याला तीन प्रकारे व्याज मिळतं. पहिलं म्हणजे तुम्हाला दरमहा व्याज हवा असेल तर मिळू शकतं. दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला दर तिमाहीला म्हणजे दर तीन महिन्याने व्याज हवा असेल तर ते सुद्धा मिळू शकतं आणि मुदतीच्या शेवटी मुद्दल आणि व्याज असं एकत्र मिळतं. त्यामुळे ही योजना तुम्हाला हवं तर मासिक उत्पन्न सुद्धा देऊ शकते, दर तिमाहीला सुद्धा उत्पन्न देऊ शकते आणि मुदतीच्या शेवटी सगळी रक्कम एकदम देऊ शकते.